मुक्ता होय! अरे कुठं गेली माझी मुक्ता? अरे माझ्या मुक्ताला कोणी पाहिलं का? अहो ज्योतिरावांच्या शाळेत जाणारी माझी मुक्ता हो इथंच खेळत होती. माझ्या मुक्ताला कोणी पाहिलं का? अहो माझी मुक्ता, अहो माझ्या काळजाचा तुकडा होती. अहो माझ्या मुक्ताला ओळखता का नाही? अरे ताटात आळ्या पडतात आया बाया शिकल्यावर. घरातला करता पुरुष मरून जातो, 7 पिढ्या नरकात जातात असं माहित असताना देखील या लहुजी वस्ताद साळवेनी माझ्या पुतणीला शाळेत टाकलं. ती मुक्ता मी शोधतोय. म्हणजे महारामांगांनी जिच्याकडनं शाळेत जाण्याचा आदर्श घेवा ती माझी मुक्ता शोधतोय. मुक्ता, हो माझ्या मुक्ताला कोणी पाहिलं का? घ्या, मी शोधतोय मुक्ताला आणि तुम्ही शोधता या लहुजी वस्तादाला. अरे बाबांनो, मला शोधायचं असेल तर पहिल्यांदा मुक्ताला शोधा. आणि एकदा का मुक्ता सापडली तर तिचा निबंध तुम्हाला सापडल. आणि एकदा का निबंध सापडला तर त्या निबंधातला सत्य शोधकी विचार म्हणजेच मी सत्यशोधक लहुजी वस्ताद साळवे. त्याच मुक्ताला मी शोधतोय. ते बघा, ते बघा ना आली माझी मुक्ता. अहो आभाळाला गवसणी घालणारी माझी मुक्ता, विषमते विरुद्ध लढा देणारी माझी मुक्ता. ती बघा, ती बघा माझी मुक्ता येते. भारतातली पहिली दलित स्त्री लेखिका माझी मुक्ता येते. ये ग, ये ग माझी मुक्ता ये.
काय ग हे पोरी, अग किती माझ्या जीवाची घालमेल झाली, कुठं गेलती? तशी मुक्ता मला म्हणाली, वस्ताद. तसं मी तिला म्हटलं, काय ग, मी तुझा चुलता आणि तुम्हाला वस्ताद म्हणशील? तस मला मुक्ता म्हणली, सारं जग तुम्हाला वस्ताद म्हणतय, तर मी तुम्हाला चुलता का म्हणू? आणि आत्ताच मी डिक्शनरीत वाचून आले, वस्ताद म्हणजे जो सुज्ञ आहे, जो विचारशील आहे, जो ताकदवान आहे, जो प्रामाणिक आहे, याला वस्ताद म्हणतात. म्हटलं शाबास पोरी. मग मी मुक्ताला म्हटलं, तुला उशीर का झाला? तशी मुक्ता मला म्हणाली, वस्ताद, ज्योतिरावांनी पहिली शाळा कधी काढली? 1848. पण महारा मांगांसाठी दुसरी शाळा जी काढली ती 1851 ला. आणि त्या शाळेत तुम्ही मला पाठवलं. आतापर्यंत मनस्मृतीप्रमाणे सगळं चाललेलं होतं वस्ताद, पण ज्योतिरावांनी आणि आमच्या सावित्री माईनं भारतातली पहिली परीक्षा घेतली आणि 3000 लोक ही परीक्षा पाहायला आले आणि त्या परीक्षेला मला 100 पैकी 100 गुण मिळाले आणि मी त्या परीक्षेत पहिली आले. आणि त्यावेळेस मुंबईच्या फॉकलंड साहेबांनी पुण्याच्या मेजर कॅन्डी साहेबाला सांगितलं की ज्योतिरावांचा विश्रामबागवाड्यात, सावित्री माईचा विश्रामबागवाड्यात सत्कार घे. आणि त्या सत्काराला ज्योतिराव म्हणाले, तुला भाषण करायचंय, तुला निबंध वाचायचाय, तेव्हा तू इथं थोडा वेळ थांब, म्हणून मला उशीर झाला. मग तू निबंध काय लिहायचं ठरवलं? तसं मुक्ता मला म्हणाली, आमचे तात्या म्हटले तुला भाषण कसं करायचं मी सांगल, पण भाषणातला विचार तुझाच पाहिजे. हवं तर तू वस्तादांची मदत घे, पण भाषण तू तुझंच कर. मग तशी ती म्हणाली, मग आत्ताच्या वयाच्या मुली काय भाषण करतील? माझा आवडता प्राणी कुठला? गाय. गायला दोन शिंग असतात, गायला चार पाय असतात, गाय चारा खाते, गाय दूध देते आणि गाईचे गोमूत्र पवित्र असते आणि ते शिंपडलं की सगळं पवित्र होते. तसं मी म्हटलं, हे मेजर कॅन्डीला योग्य वाटेल का? तू तुझा निबंध कोणता लिहिणार आहे सांग. तशी मुक्ता मला म्हणाली, वस्ताद तुम्ही त्या निबंधाचा विषय द्या ना. मग मी तिला म्हटलं, माणूस आयुष्यभर कशासाठी झगडतो? तशी मुक्ता म्हणाली, सुखासाठी. मग आपल्या सगळ्या माणसांच्या आयुष्यात काय येतं? मुक्ता म्हणाली, दुःख. मग हे दुःख येण्याचं मूळ कारण काय? ती म्हणाली, अज्ञान. तसं मी तिला म्हटलं, वय याच विषयावर तुला निबंध लिहायचा. तशी मुक्ता म्हणाली, वय मी असाच निबंध लिहिल आणि माझ्या निबंधाचा विषय असेल महार मांगांचं दुःख. तसं मी म्हटलं, महारांचं काय आणि मांगांचं काय, दुःख एकच, ते म्हणजे अज्ञान. जो जो ज्ञान घेईल, जो जो अज्ञानातून मुक्त होईल, तो पुढं गेल्याशिवाय राहणार नाही. आणि काही दिवसांनी मुक्ता आणि मी चर्चा करत बसलो. मुक्ता तिकडनं निबंध म्हणत आली. मुक्ताला मी विचारलं, मुक्ता तू काय निबंधात बोलली? तेव्हा ती म्हणाली, मी जेव्हा निबंध वाचत होते तेव्हा ज्योतिरावांनी मला उचलून धरलं. मुक्ता किती तू हुशार आहे म्हटलं. सावित्रीबाईंनी फटाफटा मुके घेतले आणि मेजर कॅन्डी तर लयच खुश झाला. मी म्हटलं, तू असं काय म्हटली निबंधात? तसं तिला मी म्हटलं, अगं तू जे निबंधात बोलली ते मेजर कॅन्डीला कळालं का? तसं ती मला म्हणाली, ज्योतिबानं महारा मांगांची पहिलीपासून इंग्रजीत शाळा सुरू केली. मी त्या निबंधात म्हटलं, if only Brahman right to read the Vedas, then what is our holy book? What is our religion book? अरे वेद वाचण्याचा अधिकार जर फक्त ब्राह्मणांनाच असल तर आमचा धर्मग्रंथ कोणता? मी सगळं हे इंग्रजीत बोलले आणि मग मेजर कॅन्डीला इतका आनंद झाला वस्ताद, त्यांनी मला खेळणी दिली, खाऊ दिला, चॉकलेट दिला. तसं मी तिला म्हटलं, मुक्ता मुक्ता, तू त्यांची खेळणी घेतली. मुक्ता, मुक्ता, तू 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 त्यांचा खाऊ घेतला. मुक्ता, मुक्ता, तू चॉकलेट घेतला. तशी मुक्ता म्हणाली, वस्ताद, छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुरंदर किल्ला आहे, त्या पुरंदर किल्ल्याची देखभाल करणारी ही साळवे घराण्यातली अवलाद आहे. ही कोणाच्या प्रलोभनाला कशी बळी पडल?
क्या बात.
वस्ताद, वस्ताद, मी चॉकलेट घेतलं नाही. वस्ताद, वस्ताद, मी त्यांची खेळणी नाही घेतली. वस्ताद, मी त्यांचा खाऊ घेतला नाही. वस्ताद, मी त्यांना म्हटलं, आमच्या महारा मांगांना वाचायला पुस्तक नाही, जगभरातली विद्वानांची पुस्तकं द्या, आम्हाला ग्रंथालय द्या वस्ताद, असं मी त्यांना म्हटलं. मी म्हटलं, वा मुक्ता वा. बघा लोक हो, माझी मुक्ता कोणत्याही प्रलोभनाला बळी पडली नाही. वसंतराव, तिने कोणाचं चॉकलेट घेतलं नाही. नीतिमत्ता काय असते हे शिकायचं असेल तर लहुजी वस्तादांकडनं शिका, कारण मी शेवटपर्यंत लग्न केलं नाही. वाघाला जेरेबंद करणाऱ्याची ही राघोजी साळवेची अवलाद वाघाला देखील मारू नये असं आम्हाला महाराजांनी सांगितलेलं. आम्ही हिंस्र प्राण्याची हत्या केली नाही. माझं कुलदैवत खंडोबा होतं, तर मी खंडोबाला कोंबडं बकर कापलं नाही. माझी विनंती आहे, खंडोबाला देवाच्या नावानं कोंबडं बकर कापू नका. मी आयुष्यभर एकनिष्ठ राहिलो. छत्रपती शिवाजी महाराज ते ज्योतिराव फुले यांच्या सगळ्या कार्यात मी प्रामाणिकपणे पुढाकार घेतला. शेवटच्या काळात या मुळा मुठा नदीला मी एकटा फिरत होतो, पण चोरी केली नाही, खोटं बोललो नाही, व्यभिचार केला नाही. तुम्हाला सगळ्यांना विनंती, माझं भगवीकरण करणं चालू आहे.
क्या बात.
माझं भगवीकरण अवश्य करा, पण गौतम बुद्धाच्या चिवळा.
या राजकीय लोकांना माझी राजकीय क्रांती पाहिजे, मी ज्योतिरावांबरोबर केलेली सामाजिक क्रांती नको. तुम्हाला प्रगती करायची असेल तर सत्यशोधक मार्गाने जा, ज्योतिरावांच्या मार्गाने त्या, तोच तुम्हाला पुढे नेईल. शब्बास या इथे मुक्ता होती ना आता, ओ इथे मुक्ता होती ना. हो चंदन शिवे, अहो ती म्हणाली ना आम्ही धर्म नसलेली माणसं आहेत. हे माझी मुक्ता कुठं गेली? हे माझ्या मुक्ताला शोधा. हे तुम्हाला सांगतो, माझ्या मुक्ताला शोधा. जर माझ्या मुक्ताला शोधलं नाही ना तर मी नाही सापडणार. माझ्या मुक्ताचा निबंध शोधा. जसं रामायण महाभारत याची पारायण करताना तशी माझ्या मुक्ताची मुक्तायन करा. हे माझ्या मुक्ताला शोधा रे. माझी मुक्ता कुठे गेली? माझी मुक्ता कुठे? हे मुक्ता, ओ माझी मुक्ता कुठे गेली? हे मुक्ता, हे मुक्ता, माझी.
सर्व कवींसाठी पण तेवढ्या जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे, कारण त्यांनी आपल्याला प्रबोधन दिलेलं आहे. या कवी संमेलनाच्या निमित्तानं आपण सर्वजण आलात या ठिकाणी आणि या सगळ्या प्रबोधन पर्वामध्ये सामील झालात. आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. सर्वांची भोजनाची खाली व्यवस्था केली आहे. सर्व मान्यवर आणि सर्व कवींना नम्र विनंती आहे, कृपया आपण इथे थांबायचे आणि आदरणीय लहुजी उस्ताद यांचा एक वेगळ्या पद्धतीने आपण सन्मान केला पाहिजे. सर्व कवींनी विनंती करतो की इथं कृपया समोर या आणि लहुजी उस्तादचा
अरे जमलं तर विनामूल्य, नाही तर तुम्ही द्याल त्या धम्मदानात आपण काम करू. जय बाबा.
आपण सर्वांनी उभं राहायचे राष्ट्रगीतासाठी.